फायनली अलिबाग ट्रिप आपल्या मित्रांसोबत आपण आज करतोय. फायनली कोरलाई किल्ला. तर हॅलो आणि welcome back to our channel. Me Vishwa Jadhav AKA Garib Rider तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे तारीख 27 एप्रिल 2025 आणि आजची आपली या वर्षाची आहे ना पहिली ब्रेकफास्ट राईड होत आहे. तर या राईडमध्ये आपण एकटे नाही आहोत, आपल्यासोबत आहेत अजून 6 टाळकी. ही राईड आहे ना मी माझ्या मित्रांसोबत करत आहे, ते पण पहिल्यांदा. आणि लोकेशन जी आहे ती नेहमीप्रमाणे आपली तीच ठरवलेली आहे की आधी कुठली लोकेशन आहे ना आधी नक्की नव्हती होत, कारण आता कसा उन्हाळा चालू आहे आणि आपल्या मित्रांना आहे ना बीच वगैरे पाहिजे होता, समुद्र वगैरे. तर आपण असं डिसाईड केलं की आपण ही जी राईड आहे ना अलिबागला काशीद बीच आहे आपला तिथपर्यंतच करूया. आणि मध्ये आपण आहे ना मध्ये आपली अलिबाग राईड केली होती फेब्रुवारी महिन्यामध्ये, त्यामध्ये आपला कोरलाई किल्ला आपला स्किप झाला होता. तर कोरलाई किल्लासुद्धा आपण या राईडमध्ये आपला कंप्लीट करून टाकू. तर असा काही राईडचा आजचा प्लॅन आहे. तर आता आम्ही सकाळचे आहे ना साधारणपणे 7 वाजत आले असतील आणि आम्ही आता पोचलो आहोत कळंबोली सर्कलला. तर आपले बाकीचे जे को रायडर्स आहेत ते पुढे आहेत, त्यांना आता शोधावं लागेल एक्झॅक्टली आहेत कुठे ते. ते दोघे कुठे आहेत? मला वाटलं मी पाठी आहे. तर आहे ना आता पनवेल नंतर आहे ना आपल्याला जास्त करून आहे ना बडबड करायला भेटणार नाही, कारण आपल्या मित्रांना पण आपला ॲक्शन कॅमेरा पाहिजे त्यांना रील शूट करण्यासाठी. तर जे काही आहे ते पनवेल पोचेपर्यंत मध्ये कुठे मोटोव्लॉग करायचा भेटला तर आता अलिबाग नंतरच करू आपण. तर आता पनवेलपर्यंत आहे तोपर्यंत बडबड करून घेतो. तर सर्वप्रथम मला हे बोलायचं होतं, तर आपण जी शिमग्यानिमित्त कोकण सिरीज केली होती ना त्या व्हिडिओजला प्रचंड असे व्ह्यूज असे आले, तर त्यासाठी सगळ्यांचे असे धन्यवाद. मला वाटलं नव्हतं की आपली जी कोकण सिरीज आहे ती अशी शॉर्टमध्ये एकदम केलेली ती काही जण एवढी आवडेल लोकांना. तर झालं असं की आपण जी आपली लास्ट राईड केली होती म्हणजे कोकण राईडची, ज्यामध्ये आपली चावी हरवलेली आणि आपण मालवणपासून ते मुंबईपर्यंत त्या राईडमध्ये असं झालं होतं की आपल्या गाडीचा जरा प्रॉब्लेम झाला होता, आपली गाडी सारखी आहे ना बंद पडत होती. तर त्यानंतर कोकण सिरीजनंतर आपली ही आहे ना पहिलीच राईड आहे या महिन्याची. तर सीन असा आहे की आहे ना एप्रिलमध्ये एवढी प्रचंड गरमी होती की आहे ना राईड आहे ना मी अवॉइड करत होतो. आता कुठे आहे ना थोडीशी कुठेतरी ही जी हीट आहे ना ती कमी झाली आहे. तर सगळे असे मित्र कंटाळलेले असे कामाला वगैरे, तर बोलले कुठेतरी आहे ना एक छोटीशी राईड करून येऊया वन डे अशी.
तर आहे ना, आम्ही साधारणपणे ब्रेकफास्ट राईडच करणार होतो, सकाळी जाऊन दुपारपर्यंत रिटर्न. तर लोकेशन काय आमच्याकडून डिसाईड होत नव्हती. ते बोला लोकेशन आता जे असू द्या, काही फरक नाही पडणार, आपण सगळे मित्र सोबत आहोत ना, तेच खूप झालं. एक पहिली लोकेशन जी आहे आपल्या सगळ्यांना माहिती जी आहे, आपल्या माहितीतली जी लोकेशन असलं, जसं अलिबाग झालं, लोणावळा झालं, तर लोणावळा काय आपण दरवेळी जातोच. तर लोणावळा आम्ही स्किप केली. तर बोललं आता उन्हाळा पण सुरू आहे आणि आपल्याला जायचं आहे बीचवर. तर सगळ्यांनी बीच जो आहे तो फायनल केला. तर आपला आजचा जो लाईनअप आहे तो काही अशा प्रकारे आहे. आपल्याकडे आहे हंटर 350, एक एक्सपल्स 200, एक TVSची अपाचे 160 आणि आपली लैला एनटॉर्क 125 रेस एडिशन. तर ह्या वर्षीची आहे ना कितवी अशी राईड आहे काय माहिती आपली, पण आपण कंटिन्यू करतोय. तर आपली कोकण सिरीजनंतर ही आपली पहिलीच राईड आहे आणि ती पण आपण करतोय परत एकदा मुंबई गोवा हायवेने. आला मुंबई गोवा हायवेचे काय माहिती आहे, एक नातं जोडलं गेलं. यावर्षी किती वेळा मुंबई गोवा हायवे नुसता येऊन जाऊन सारखा तर मुंबई गोवा, मुंबई गोवा, मुंबई गोवा. आता पाठ व्हायला लागला रस्ता तो. नाहीतर आपला NH 48 असायचा मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे, तो काय तोंडपाठ होता सारखा. त्या मागच्या वर्षी त्या रोडने सारखी राईड होती, यावेळी सारखी जी राईड आहे ती मुंबई गोवाने होते नुसती. सकाळी निघाल्यापासून काय नाश्ता वगैरे पण नाही केला रे. आता कुठेतरी पळस्पे फाटा आला ना, तिथे काहीतरी चहा वगैरेचा कार्यक्रम करू आणि मग आपली पुढची जी राईड आहे ना ती कंटिन्यू करायचा विचार आहे तिकडून. तर आज काय असं साधा सिम्पलच प्लॅन आहे असा, जास्त काय असा हेवी प्लॅन नाही आहे. हे आपल्या मित्राची हिरो एक्सपल्स. तर हिरोच्या एक्सपल्सवरती आपला मित्र आहे महेश. त्यांनी पण अशा भरपूर अशा सोलो राईड वगैरे केल्या आहेत आणि आम्ही 2022पासून आम्ही सोबत एकत्र राईड करतो आहे आणि ट्रेक्स पण करतो आहे. आणि महेश पण आहे ना जरा एक्सपिरियन्स रायडर आहे, त्याच्याकडूनच जरा रायडिंगचे ना थोडेसे धडे घेतलेत. चला तर नेहमीप्रमाणे आपला आवडता राईट खाचखड्डेवाला. चला आता पळसपे फाटा लागलाय ना, तर इथे आपल्याला काय बडबड करायला भेटणार नाही, कारण आपल्या मित्रांना आपला ॲक्शन कॅमेरा पाहिजे हाय, त्यांच्या रील शूट करायच्यात काहीतरी, स्वतःचा पण एक कंटेंट त्यांना बनवायचा आहे म्हणून. तर आता आहे आम्ही पळस्पे फाट्याला, इथे थोडासा नाश्ता वगैरे करून घेऊ, मग पुढची जर्नी आपण कंटिन्यू.
आत्ता कुठे जाऊन मला कॅमेरा भेटला, ह्यांनी दिलाय मला. एक बॅटरी पूर्णपणे ह्याने निकामी केली आहे, त्याच्यानंतर पूर्ण हा कॅमेरा आता हातात आला आहे. तर सकाळचे आहे ना 10 वाजून गेले, 10:30 होत आलेत आणि आता आम्ही जातोय रेवदंडा. मग तिथून कोरलाई किल्ला, कोरलाई किल्ला फिरून झाला की जेवणाचा बेत, त्यानंतर परतीचा प्रवास आपला सुरू होईल. काय नाही, छोटीशी राईड होती आपली आजची. असा कंटाळवाणा आला होता म्हणून रविवारी कुठे जायचं कुठे जायचं. व्हिडिओच्या एंडला आपण पुढच्या महिन्यात कुठली राईड मारणार आहोत ते मी सांगणार आहे, तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. आणि जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब पण करू शकता. आणि हां, एक महत्त्वाचा विसरला, तर आपल्या चॅनलचे अब की बार 400 पार सबस्क्रायबर झालेले आहेत, म्हणजे 4000 आपले चॅनलचे 400 प्लस सबस्क्रायबर्स झालेले आहेत. तर सगळ्यांना मनापासून धन्यवाद. तर असंच आपल्या चॅनलला प्रेम देत राहा आणि आपले या चॅनलचे 500,000 सबस्क्रायबर कंप्लीट होऊ दे. हा किल्ला, चला ऐ ग, चला तर फायनली आपण परत एकदा रेवदंडा किल्ल्याच्या इथे पोहोचलेलो आहोत. आता रेवदंडा किल्ला तर ह्यांना फिरवून झाला आणि आता आम्ही निघतोय कोरलाई किल्ला बघायला. एवढा वेळ अलिबागला आलोय, कोरलाई किल्ला आहे ना दरवेळी राहून जायचा बघायचा, आता नाही राहणार. आता फायनली कोरलाई किल्ला बघायला जातोय. फायनली अलिबाग ट्रिप आपल्या मित्रांसोबत आपण आज करतोय. हाय तुषार, हा आपला मित्र अस्मित, हा महेश.
कुठे गेला?
तेव्हा तिकडे त्या साईडला
इथून की तिकडून? इथून ना,
ते वाट तर तिथे दाखवते.
इकडे दाखवते.
तू विचार नाही करत.
आता किल्ल्यावर जायला इथूनच ना. हो, इथून आहे. फायनली कोरलाई किल्ला. एवढा
वरती वाटतं.
इथे कोपऱ्यात लावा ना गाडी.
गाडी.
काय पाटलांनू,
येस.
काय छोटासा कसा ट्रेक वाटला?
टॅना कुठे? टॅना
छोटा होता पण खूप मोठा होता यार.
पण घाम का आलाय? हा चापट देईल ना मोठा होता.
मी एवढी चढली नाही कधी.
चल
हा, माझ्यासाठी मोठा आहे पहिल्यांदा.
टॅना कुठे? टॅना.
लेडीज पाटील.
अरे हाय व्हॉट्सअप गाईज, आम्ही जमलो आता.
अरे हाय फेसबुक गाईज, इंस्टाग्राम गाईज.
Instagram Mahesh yes गेंडा अरे गेंडा ए सावध.
गेंडा आला. फायनली भाई नाही, फायनली भाई नाही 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 बोलून मुश्किल वक्त कमांडो सख्त. चला
दुश्मनाचे बाण आतमध्ये
हे चल ना पटकन.
जावई बापू कर गा धंदा ढंगडा टाक.
तर मित्रांनो परत आहे ना कॅमेराची सेटिंग जराशी चेंज झालेली, स्टँडर्ड व्हर्जन रेकॉर्ड झालं. तर आता दुपारचे वाजलेत बरोबर 1. आमचं सगळ्यांचं आहे ना जेवण वगैरे उरकून झालं आहे. तर आम्ही अजून आहेत रेवदंडामध्ये. इथून आता सरळ आता घरी जायचा प्लॅन. तर आता <clears throat> जास्त काय असं हेवी प्लॅन नव्हता, फक्त एक अशी नॉर्मलच राईड होती. <clears throat> आता पेट्रोल तर एवढं आहे की पनवेल ठाण्यापर्यंत जाईलच, तरी पण आता नॉर्मल पेट्रोल एक भरून घेतो. तर आजची जी राईड आहे ना, एक अपडेट देण्यासाठी हा व्लॉग बनवला होता की आपण आता पुढच्या महिन्यात आहे ना, मे महिन्यामध्ये सेकंड नाही तर थर्ड वीक आपण जाणार आहोत दमणला. आपली एक 2 दिवसाची दमणची राईड असेल. असं उन्हाळ्यामध्ये कुठे जायचं कुठे जायचं, तर एक प्लॅन आखलेला दमणला जायचा. तर अशा प्रकारे आमची ब्रेकफास्ट आणि लंचवाली राईड आहे ना आज कंप्लीट झाली. जास्त काय व्हिडिओमध्ये बोलायला नाहीच आहे, फक्त एक अपडेट देणार होतो मी की आपली मे महिन्याची राईड आहे ती. <clears throat> मे महिन्यात आपला एकच प्लॅन आहे, तो कुठे होणार आहे आपला. मे महिन्यात आपण जाणार आहोत दमणला, माझ्या मित्राच्या घरी. पूर्णपणे दमण एक्सप्लोअर करू. तर आहे ना मेच्या सेकंड नाही तर थर्ड वीकला आपण सरळ दमणला भेटू, दमणच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. या व्हिडिओमध्ये काय जास्त काय आपण असं ब्लॉग वगैरे केला नाही, फक्त एक आपल्याला जरासं कंटाळा आलेला त्यासाठी अशी एक फक्त एक वॉर्मअप राईड होती आपली, कारण सवय नको जायला ना आपल्याला. तर कसं आपली सवय नको जायला राईडची, एवढा आपण राईड कंटिन्यू करतोय आता एवढे. तर या व्हिडिओमध्ये एवढं काही नाही आहे, ह्या व्हिडिओवरती एवढंच. आता मी आहे आता अलिबागमध्ये. अलिबागमधून कसं आता बाहेर पडेल सरळ आणि परतीच्या प्रवासाला. आता ऊन एवढं डोक्यावरती आलं आहे ना, तर कॅमेरा गॅस पण असे गरम होतात. तर आता काही जास्त काय ब्लॉग वगैरे बनवत नाही मी. आणि आपली मेमरी पण आता बऱ्यापैकी फुल होत आली आहे. मेमरी कार्ड पण असं फॉर्मॅट वगैरे केलं नव्हतं.
तर आधीचे व्हिडिओज आणि आत्ताचे व्हिडिओज असे मेमरी कार्ड फुल होत आले. तर या व्हिडिओपुरतं एवढंच. आपण हा व्लॉग आहे ना इथेच एंड करतो अलिबागमध्येच, कारण आता पुढचा रोड तर तुम्हाला माहिती आहे तो किती वेळा दाखवणार तोच. तर आपण आता थेट भेटू सरळ दमणच्या व्लॉगला पुढच्या महिन्यात. तोपर्यंत हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्याला जरा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला आपल्याला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला असं सपोर्ट करत राहा, कारण आपले 400च्या प्लस सबस्क्रायबर झालेत, 500 आपले होत आलेत. लवकरात लवकर तर 500चा आकडा आहे ना तर कंप्लीट होते लवकरच. तर एक कसं एक अचिव्हमेंट होईल माझ्यासाठी एक, आणि पुढचे कसं एक मोटिवेशन होऊन जाईल की आपल्याला 500 सबस्क्रायबर झालेत तर आपण एक अजून चांगला कंटेंट आहे ना दमनच्या व्लॉगला मी नक्की ट्राय करेन एक चांगला व्हिडिओ बनवायचा, एक चांगला कंटेंट डिलिव्हर करायचा. कारण आहे ना आपल्याला कसे असे रॉ व्हिडिओ आवडतात, आपल्याला कसे असे रॉ व्हिडिओ आवडतात. आपली नुसती बडबड असते ना, आपण सिनेमॅटिक वगैरे काय त्याच्यात टाकत ना, काय गाणे मिक्सिंग वगैरे असं काहीच करत नाही. आपण जास्त करून रॉ ठेवतो. आपली मागची व्हिडिओ जर तुम्ही बघितली असेल 1 तासची जी मालवण ते मुंबईची, त्यामध्ये नुसती बडबड आहे, बडबड, नुसती नुसती बडबड. तर असे बडबडवाले व्लॉगांना आपण अपलोड करत राहू आणि असंच सगळ्यांना आपण आपल्या ब्लॉगच्या मार्फत यूट्यूबच्याद्वारे एंटरटेन करत राहू. तर व्लॉग एंड करता करता जास्तच बोललो मी, तर काय नाही, इथेच हा व्हिडिओ मी एंड करतो. चला तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. Tata, bye bye, take care, जय श्रीराम आणि कीप ट्रॅव्हलिंग. चलो बाय.